सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा व्हिडिओ थोडा सुद्धा स्किप न करता बघा. आज नंतर कधीही तुम्हाला महाराजांकडे कोणती गोष्ट मागायची गरज पडणार नाही. स्वामी स्वतःहून सर्व काही देतील. तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळून जातील. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंटसुद्धा ठरू शकतो. एका वेळी एक साधू महाराज भिक्षा मागण्यासाठी चालत असतात. चालताना त्यांना थोड्याच अंतरावर स्वामी महाराज दिसतात. थोडं पुढे गेल्यावर तिथेही त्यांना महाराज दिसतात. ते विहिरीवर पाणी पिण्यासाठी जातात तर तिथेही त्यांना स्वामी महाराज दिसतात. असं करत करत ते बऱ्याच ठिकाणी फिरतात. त्यांना सर्व ठिकाणी स्वामी माऊली दिसतात. पण प्रत्येक ठिकाणी जेव्हा त्यांना महाराज दिसतात तेव्हा त्यांना महाराज कोणत्या ना कोणत्या दुःखात प्रत्येक ठिकाणी दिसतात. तर बऱ्याच वेळानंतर ते त्या ऋषीमुनी महाराजांजवळ येतात आणि विचारतात, स्वामी तुम्ही इथे का बसलाय म्हणून? तर त्यावर स्वामी महाराज म्हणतात, इथे एक मुलगा राहतो, तो माझ्याजवळ येऊन मला नवस केला होता की मला नोकरी मिळू द्या, मग मी असं असं करीन, नवस करतो म्हणून. पण स्वामी म्हणतात त्याच्या भाग्यामध्ये ती नोकरी नव्हती आणि त्याचं भाग्य बदलोपर्यंत थोडा वेळ लागला आणि जास्त वेळ लागला. नंतर काही दिवसांनी त्याला नोकरी लागली आणि काही दिवसांनी तो मला विसरून गेलाय. त्याचं लग्न झालं, मुलं बाळं झाली, पण तो काय समजतोय की स्वामींमुळे नाही तर नोकरी मिळाली आहे मला माझ्या कष्टाने. पण त्या मूर्खाला काय माहीत की नोकरी तर त्याच्या नशिबातच नव्हती, माझ्यामुळे तर आज तो नोकरी करतोय. त्याने बोलला होता की मला नोकरी मिळू द्या, मी असं असं करीन, म्हणून मी इथे बसलोय. त्याला कधी आठवेल, कधी तो नवस पूर्ण करेल याची वाट बघतोय. असंच प्रत्येक ठिकाणी काही ना काही लोक बोलली होती आणि ते पूर्ण झाल्यावर ती स्वामींना विसरून गेलेली. पण लोकांच्या एवढं लक्षात येत नाही की आपण देवासाठी सेवा करतो किंवा कोणते कार्य करतो ते देव कधी ठेवत नाही, ते व्याजासकट ते आपल्याला देतो. त्याची वेळ असते. आपल्या भाग्यात नसतं ते देखील आपल्याला मिळतं. त्यामुळे देवाला कधीही असं बोलू नका की देवाने माझं जे आहे ते पूर्ण केलं नाही, मग मी कशाला देवाला मानू, ते पूर्ण करू, मी माझा शब्द का पाळू, असं कधीही देवाला बोलायचं नाही. सर्वांनी लक्षात ठेवा. फक्त मनापासून श्रद्धा स्वामींवर ठेवा. म्हणजे तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवावर मनापासून श्रद्धा ठेवा. तर बघा, देव तुमची जी पण इच्छा आहे थोडा वेळ का लागना पण ती पूर्ण नक्की करणार. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय. मला माझ्याबद्दल थोडंसं सांगावंसं वाटते. मी माझं सांगते की मी ही गोष्ट खूप पहिली ऐकली आहे. मी ती आतापर्यंत माझ्या रोजच्या आयुष्यात पाळते. मी कोणाकडून कसलीच अपेक्षा ठेवत नाही आणि मला हे मिळावं ते मिळावं म्हणून मी कधीही देवाकडे काय मागितले नाही. पण हा माझं फक्त एवढंच असतं की मला महाराज जे करायचं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी माझी फक्त साथ द्या, माझ्या पाठीमागे ठामपणे उभे राहा.